बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. माझ्या दुःखामध्ये देव सामील होतो. कोण जसत बाई? सोनाराचे ते ताराचंद चंदूलाल सोनार आहे. असाच आपल्या इथं असा उत्सव भरतो तसाच मामाच्याही काळात उत्सव भरायचा आणि त्या उत्सवाला मामाचा थाट असायचा. मामाकडं 5 तोळ्याच्या बिनल्या होत्या, बिनल्या हातातल्या काय होत्या? बिनल्या होत्या 5 तोळ्याच्या. आणि त्या ताराचंद चंदूलालकड त्या सराफाकडं ठेवायला होत्या, सोनाराकडं. हा चंदू काका नाही राव, ही चंदू काका वेगळा आणि कोल्हापुराकडला वेगळा आहे. ही चंदूलाल आजचा आहे. ए ताराचंद चंदूलाल आहे, त्याच्याकडे ठेवायचा आणि तो यात्रा उत्सवाला की तो बिनल्या घ्यायचा आणि मामाच्या हातात घालायचा आणि मामा त्या यात्रेमध्ये 2 दिवस असे मिरवायचे, आनंद लुटायचे. मामाला हे पटत नव्हतं पण ते यात्रेत पटायचं. एका वर्षी असं झालं, त्या सराफाने त्या बिनल्या घाण ठेवल्या आणि घाण ठेवल्या त्याला सुटल्याच नाही त्या. दुसऱ्या वर्षी माझे मामा यात्रा उत्सव भरला आणि त्या ताराचंद चंदूलालची वाट बघतात, तो कुठं येते तेव्हा येईनाच. मामाने तसाच आनंद लुटला. पण झालं काय, दुसऱ्या वर्षापर्यंत बिनल्या सुटल्याच नाही. पण त्याची बहीण सौभाग्यवती जसदबाई, तिनं स्वतःची साडी 700 रुपयाला विकली. स्वतःची साडी त्या काळात, त्या काळात 700 रुपयाला विकली. 1937चा काळ आहे. आणि त्या बिनल्या सोडवल्या, बिनल्या सोडवल्या, पिशवीत घेतल्या आणि स्वतःच्या कमरेला अडकवल्या. का तर भावाच्यानी मामाच्या बिनल्या सोटाना त्या घाण ठेवलेल्या. अरे त्याही काळात भाऊ बहीण होते आणि आजच्याही काळात भाऊ बहीण आहे. असे गुणवान आहेत महाराज, कितीतरी आहेत, ठराविक आहेत. दावा करणार नाही, काय करणार नाही, रस्त्याचं पैसे मिळाल्यावर आणि थोडंसं वाईट त्या शहराच्या कडेला भाव आल्यावर ही लागलीच पळायला कोर्टात. मी बी बहीण नाही की अगं बाई तू बहीण नाही, हाय हाय बहीण आहे. हे स्वतःच असं बाई ना, स्वतःच पातळ विकलं 700 रुपयाला. अरे त्या चांदीच्या तारा असतील त्या काळात 700 रुपये सामान्य गोष्ट नाही. 1946ला आमच्या आजीनं 600 रुपयाला 9 एकर जमीन घेतली होती.
600 रुपयाला 9 एकर, आणि त्याच्या बी आधीचा 10 वर्षाचा काळ आहे हा. त्यावेळेची 700 रुपये साडी. काय काळ असेल महाराज, काय साडी असेल. आणि त्या बिनल्या सोडल्या आणि कमरला अडकावल्या. कमरला अडकावल्या, हिला चैनच पडाना. कुणाला? ते जासतबाईला चैनच पडाना. तिला कळालं मामाच्या बिनल्या आपल्या कमरला आहेत, पण माम तवा काय फोन असल्या गाड्यान घोड्यान माड्यान काय नव्हतं. तिनं स्वतःच्या कमरला ठेवल्या आणि सांगितलं, मामा तू जर खरा असशील तर बिनल्या न्यायला इथं येशील, इथं येशील बिनल्या न्यायला. आणि तिनं काय केलं, एवढ्या थांबली नाही, मामा मी आजपासून उपोषण धरणार आहे. ती होती गुजराती, हिरबळ जेवण केलं नाही, संध्याकाळी झोपली. महाराज ऐका, सापिडे वाटे जाता गंगा स्नान, मस्तकी तो जाण भोजन मागती आणि पडीला विसर. महाराज स्वप्न खरं असतं, स्वप्न खरं असतं. जासोदबाई झोपली आणि स्वप्न पडलं, स्वप्न पडलं. मामा म्हणले उठ. काय म्हणले? उठ, भोजन कर. काय भोजन कर. पती होती गुजराती. गुजराती लोक दिवसा जेवत नाही, रातचं जेवतात, असंच ना. मग अरे ते रात्रीचं जेवत नाहीत, दिवसा जेवतात. हा, जैन समाजाचे लोक दिवस मावळ्या जेवत नाहीत. आणि स्वप्न पडलं मामाचं. मामा म्हणतात उठ जेवण कर. पण तू गुजराती या, स्वप्नात सांगत्यात तू गुजराती या, तू जेवण करणार नाही, गरम चहा कर आणि चहा पी. साक्षात्कार दिला, आजपासून 14व्या दिवशी मी तुझ्या घरी येईल, 14व्या दिवशी घरी येईल. मीराबाईला जसा दृष्टांत झाला, मीराबाईसाठी घेतो विष प्याला, देव येडा व्हायचा ना, तसे माझे मामा त्या जासोदबाईच्या दुकानात असे वेडे झाले झाले आणि दृष्टांत दिला. 14व्या दिवशी आजपासून तारीख लिहून ठेव, तिथे येणार आहे, पण भोजन तू भोजन कर. आणि बरोबर एक टॅक्सी आणि 7-8-10 माणसं घेऊन 14व्या दिवशी जासोदबाईच्या घरी मामा आले. घरी आले घरी, आणि घरी आल्यानंतर भव्य दिव्य महाराज असा आदर केला, माझ्या मामांचं पाय पुजलं. मामा एक दिवस नाही राहिले, हे म्हणले चहा ठेव, पण तिच्या घरी काहीच नव्हतं, पत्ती नव्हती, साखर नव्हती, काही नव्हती. कसा तरी चहा केला आणि अर्धा अर्धा कप सगळी मंडळी पिहली चहा. मामा म्हणले आता मी 7 दिवस तुझ्या घरी राहणार आहे.
7 दिवस तुझ्या घरी राहणार आहे. जशी मीराबाई माझी बडोद्याची एका राजाची कन्या वेडी झालती ना, तशी आमची जासदबाई येडी झालती. आता कसं काय करणार? 7 दिवस ही 10-12 माणसं कशी मी सांभाळणार आहे? पण कुठलीच उणीव झाली नाही. 6-7 दिवस असा आनंदाचा सोहळा, भजन काय, कीर्तन काय, जेवणा पाची पकवान काय, असा आनंद लुटला 7 दिवस. आणि 7व्या दिवशी माझे मामा निघाले, पाय पुजले आणि कमरेच्या बिंद्या काढल्या आणि मामाच्या हातात घातल्या. आणि हातात घातल्यानंतर उत्तम चंद तिच्या नावाचा भाव तिथं होता. कुणाचा? त्या जासदबाईचा उत्तमचंद नावाचा भाव होता. त्याचा मामा म्हणतात, उत्तम अरे तुझा तंबाखू चुना विकण्याचा धंदा आहे, तू फार मोठा होणार आहे, पण बहिणीला विसरू नको, बहिणीला विसरू नको. दादा हो, बहिणीला विसरू नका रे. हे काहीच कमी पडत नाही. काय नाही ते रे तुमच्या घरचं, ती 5 तांदळ तिच्या अंगावर टाकता फक्त, काय नाही ती. बहिणीला विसरू नका दादा, श्रीमंती वाढती बहिणीला नाही विसरल्या. बहिणीला जर विसरला तो किती बी पळ बायकोच्या नादाने सासूच्या नादाने, तू भिकारीच, भिकारीच. उदाहरण बघा शेजाऱ्याची, लय मामी मामी म्हणतात का त्याला लय येड असते बघा की, प्रगतीच होत नाही, बैलच असतो ती. अरे खरं आहे मग, काय खोटं आहे काय बाई? हा, मी लय लांबचं नाही सांगित, कुठं लांबचं सांग. हा मग ती म्हणला तू लय मोठा होशील पण बहिणीला विसरू नको. आज सांगलीमध्ये राहायला आहे कोण? उत्तमचंद. अरे बंगल्या बंगले, आज मी जासदबाईच्या घरी तो दिवाळी देतो, सगळं देतो. हा मामाच्या ग्रंथात पुरावा आहे. मी माझ्या नाही पदर सांगणार, दंत कथा सांगणारा महाराज नाही, हा संत कथा सांगणारा महाराज आहे. बोला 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 बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.